अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी शासनाचं लक्ष इच्छितो की जळगाव महापालिकेमध्ये चार वर्षाचा बालक श्वान चावल्यामुळे तो दगावला आणि ह्या माध्यमातून एकीकडे त्याला मदत करण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाही आणि अध्यक्ष महोदय, भूसंपादनाचं एक मोठं रॅकेट जळगाव महापालिकेमध्ये गट नंबर पाचशे दहा ऑब्लिक तीन, गट नंबर पाचशे दहा ऑब्लिक पाच, गट नंबर पाचशे दहा ऑब्लिक सात या गटाला दो दोन हजार बाराला आरक्षित केलं गेलं. त्या शेतकऱ्याला पैसे दिले गेले, ते अकाउंट पण आहे माझ्याकडे, त्या शेतकऱ्याला पैसे दिले गेले, पण तरी त्या शेतकऱ्याने काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून मला वाटतं आता परत जवळजवळ बत्तीस कोटीची मागणी कोर्टाच्या माध्यमातून केलेली. माझी गंभीर एक हा विषय आहे. माझी शासनाला विनंती की ते आरक्षण एकतर रद्द करण्यात यावं किंवा याची चौकशी व्हाव- झाली पाहिजे. तीन कोटी त्या शेतकऱ्याला दिल्यानंतर काही वकिलांना हाताशी धरून मला वाटतं हे रॅकेट चाललेलं आहे. मागच्या वेळेला असेच पैसे दिले गेले. एकीकडे जळगाव महापालिकेचा विकास करत असताना महापालिका म्हणते की आमच्याजवळ पैसे नाही आणि करोडो रुपये मला वाटतं हे जनतेचे उधळपट्टी होते. म्हणून माझी विनंती शासनाला की याची चौकशी करून ते स्थगित करण्यात यावं.
रमेश रमेश बोरनारे रमेश.
धन्यवाद.